खटला. आपल्या मुलाविरुद्ध तक्रार करता यावी म्हणून एक वृद्ध माणूस न्यायालयात दाखल झाला. त्याचे नाव विश्वासराव. दिसायला उंचपुरे, डोळ्यावर चष्मा, उजव्या हातात काठी व पेहरावाने श्रीमंत वाटत होते. न्यायाधीशांनी विश्वासरावांना विचारले की तुमची काय तक्रार आहे? वृद्ध वडील म्हणाले, मला माझ्या मुलाकडून त्याच्या परिस्थितीनुसार महिन्याचा खर्च हवा आहे. विश्वासरावांचा मुलगा सुरेश हा एका मोठ्या कंपनीत उच्चस्थ पदावर होता. न्यायाधीश म्हणाले की हा तुमचा अधिकार आहे, यामध्ये सुनावणीची गरज नाही. तुमचा सांभाळ तुमच्या मुलाने केलाच पाहिजे, ते त्याचं कर्तव्य आहे. त्यावर विश्वासराव म्हणाले की मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे पैशांची कमतरता नाही, पण तरीही मला माझ्या मुलाकडून दर महिन्याचा खर्च घ्यायचा आहे. यावर न्यायाधीश आश्चर्यचकित झाले. ते त्या वृद्ध वडिलांना म्हणाले, जर तुम्ही इतके श्रीमंत आहात तर तुम्हाला तुमच्या मुलाच्या पैशांची काय गरज आहे? यावर त्या वृद्ध वडिलांनी आपल्या मुलाचे नाव आणि पत्ता सांगितला. विश्वासराव न्यायाधीशांना म्हणाले, माझ्या मुलाला कोर्टात बोलावलं तर तुम्हाला सगळं नीट कळेल. न्यायाधीशांच्या आदेशावरून सुरेशला कोर्टात बोलावण्यात आलं. न्यायाधीश मुलाला सांगतात की तुमच्या वडिलांना दर महिन्याला तुमच्याकडून खर्च हवा आहे, तो मग कितीही असो, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला द्यावा लागेल. न्यायाधीशांचं बोलणं ऐकून मुलगा पुरता गोंधळून जातो आणि म्हणतो, माझे वडील तर खूप श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे पैशांची कमतरता नाही, मग त्यांना माझ्या पैशांची काय गरज आहे? न्यायाधीश म्हणतात, ही तुमच्या वडिलांची मागणी आहे आणि त्यांचा हक्क पण आहे. त्यांनी तुमच्या विरोधात असा खटला दाखल केला आहे. मग वडील म्हणतात, न्यायाधीश महोदय, तुम्ही माझ्या मुलाला सांगा की त्याने दरमहा मला जास्त नको, फक्त शंभर रुपये द्यावे, परंतु अट अशी आहे की त्याने स्वतःच्या हाताने मला पैसे आणून द्यावेत आणि ते पैसे देण्यास कोणताही विलंब होता कामा नये. न्यायाधीश म्हणतात, ठीक आहे, अगदी तुमच्या मनासारखं होईल. आता न्यायाधीश त्या मुलाला सांगतात की तू दर महिन्याला शंभर रुपये तुझ्या वडिलांना कोणत्याही प्रकारचा विलंब न करता त्यांच्या हातात आणून देत जा आणि हा कोर्टाचा आदेश आहे, त्याचं तू पालन करशील ही अपेक्षा आहे. आदेशाचं पालन न झाल्यास तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. खटला संपल्यावर न्यायाधीश त्या वृद्ध वडिलांना म्हणजेच विश्वासरावांना आपल्याकडे बोलावतात.
न्यायाधीश त्या वृद्ध व्यक्तीला म्हणतात, तुमची काही हरकत नसेल तर मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. तुम्ही इतके श्रीमंत असताना तुमच्या मुलावर हा खटला का दाखल केला? आणि तीही मुलाकडून फार तुटपुंजी रक्कम मागितली, असं का केलं? तुम्ही त्याच्याकडे जास्त पैसे मागितले असते तरी ते तुम्हाला मिळाले असते, पण तुम्ही असं न करता खूपच कमी रक्कम मागितली. आता मात्र वडिलांचे डोळे पाणावतात. ते म्हणतात, न्यायाधीश साहेब, मला माझ्या मुलाचा चेहरा पाहण्याची खूप इच्छा होती. परंतु तो त्याच्या कामात इतका व्यस्त आहे की मला त्याला भेटून बरेच दिवस झाले. आणि समोर बसून सोडा, पण मोबाईलवरही आम्ही कधी बोललो हे मला खरंच आठवत नाही. माझे माझ्या मुलावर खूपच प्रेम आहे. म्हणूनच मी त्याच्यावर हा खटला दाखल केला आहे. जेणेकरून दर महिन्याला तो माझ्यासमोर येईल. त्याला पाहून मला आनंद होईल. वृद्ध वडिलांचे म्हणणे ऐकून न्यायाधीशांचे डोळे पाणावतात. न्यायाधीशांच्या डोळ्यात अश्रू येतात. न्यायाधीश म्हणाले, तुम्ही जर हे मला आधीच सांगितलं असतं तर वडिलांना दुर्लक्षित केल्याचा व सांभाळ न केल्याच्या गुन्ह्याची शिक्षा मी तुमच्या मुलाला सुनावली असती. यावर ते वडील हसतमुखाने न्यायाधीशांकडे बघतात आणि म्हणतात, माझ्या मुलाला शिक्षा झाली आणि तीही माझ्यामुळे, यासारखं वाईट काय? कारण माझा त्याच्यावर खूपच जीव आहे आणि माझ्यामुळे त्याला शिक्षा किंवा त्रास झालेला मला कधीही सहन होणार नाही. हे सर्व तो मुलगा लांबून ऐकत असतो. आता मात्र त्याच्याही अश्रूंचा बांध फुटतो. तो धावतच येतो आणि आपल्या वडिलांना मिठी मारतो. बस, काय हवं असतं म्हातारपणी आईवडिलांना? हजारो माणसे भेटतील आयुष्याच्या प्रवासात, पण आपल्या हजारो चुकांना क्षमा करणारे आईवडील मात्र पुन्हा भेटणार नाहीत. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.